आजच्या कामकाजाचं समालोचन ऐकूया. सुरुवातीला विधानसभेच्या आजच्या कामकाजाचं समालोचन. लेखक किशोर आपटे, वाचक स्वर रश्मी पाटकर.
विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी सभागृहात अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चेचाही शेवटचा दिवस होता. त्याशिवाय विशेष बैठकीत सकाळी 9:30 ते 10:45 दरम्यान लक्षवेधी सूचनांचं कामकाज घेण्यात आलं. तर प्रश्नोत्तरं याशिवाय नियम 293च्या 3 चर्चांचे प्रस्ताव आजच्या कामकाज पत्रिकेत दाखवण्यात आले होते. हेच आजच्या दिवसभराच्या कामकाजाचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. सकाळी विशेष सत्रादरम्यान 9:45 वाजता लक्षवेधीने कामकाजाची सुरुवात झाली. या सत्रात सुमारे 8 लक्षवेधी सूचनांवर चर्चा झाली. सोलापूर शहरात मूलभूत सुविधा देण्यासाठी अमृत 2 योजनेअंतर्गत 2 मोठे प्रकल्प राबवण्याबाबत देवेंद्र कोठे यांच्या लक्षवेधीला उत्तर देताना प्रभारी नगरविकास मंत्री उदय सामंत यांनी अधिवेशनानंतर बैठक घेण्याचं आश्वासन दिलं. विलास भुमरे यांच्या संभाजीनगर इथे पाणी पुरवठा सुरू करण्याबाबतच्या लक्षवेधीवर उत्तर देताना पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी डिसेंबर 2026 पर्यंत याबाबत योजना पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं. पुणे महापालिका हद्दीत 32 गावं समाविष्ट करण्याबाबत भीमराव तापकीर आणि अन्य सदस्यांच्या लक्षवेधीवर प्रभारी नगरविकास मंत्री उदय सामंत यांनी नगरविकास मंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक घेण्याचं आश्वासन दिलं. हेमंत रासने यांनी कसबा पेठ इथे झोपडपट्टी सुधारणा योजनेबाबत उपस्थित केलेल्या प्रश्नावर बैठक घेण्याचं आश्वासन प्रभारी नगरविकास मंत्री उदय सामंत यांनी दिलं. सकाळी 11 वाजता नियमित बैठकीचं कामकाज प्रश्नोत्तराच्या तासानं सुरू झालं. राज्यात मोठ्या प्रमाणात गर्भलिंग निदान, अवैध गर्भपाताचं प्रमाण दिसून आल्याबाबतचा दिलीप लांडे, श्वेता महाले आदी सदस्यांच्या तारांकित प्रश्न होता. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी गर्भपात औषधांबाबत वेळोवेळी करण्यात येत असलेल्या कारवाईबाबत आकडेवारीसह उत्तर दिलं. अवैध गर्भपात प्रकरणी 66 खटले न्यायप्रविष्ट असल्याचं ते म्हणाले. वडखळ येथील अंगणवाडी केंद्रात शालेय पोषण आहारात मृत उंदीर आढळून आल्याबाबत विजय वडेट्टीवार आणि अन्य सदस्यांचा प्रश्न गाजला. याबाबत शासकीय प्रयोगशाळेने परीक्षण करण्यास नकार देणं गंभीर बाब असल्यानं त्याची चौकशी करण्यासाठी समिती गठीत करत असल्याची घोषणा महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी केली. या प्रश्नावर अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सरकारला निर्देश देताना लहान मुलांच्या शालेय पोषण आहाराबाबत कंत्राट देताना जबाबदार ब्रँडेड कंपन्यांकडून निविदा घेण्याचा विचार करावा अशी सूचना केली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीबाबत रोहित पवार आणि अन्य सदस्यांच्या प्रश्नावर महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी उत्तर देताना ऑक्टोबर 2024 ते फेब्रुवारी 2025 दरम्यान देण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या सातत्याने वाढल्याचं सांगितलं. प्रश्नोत्तराच्या तासानंतर कागदपत्र पटलावर ठेवण्याचं कामकाज पुकारण्यात आलं.
त्यात जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी गोदावरी आणि कृष्णा महामंडळाचा 2020-21 आणि 21-22 या वर्षाचा अहवाल सादर केला. तर उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी राज्यातील अनेक विद्यापीठांचे वार्षिक लेखे सभागृहात सादर केले. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी यावेळी पश्चिम महाराष्ट्र विकास महामंडळाचा सन 2022-23चा 52वा वार्षिक अहवाल तसंच कोकण विकास महामंडळाचा सन 23-24चा 53वा अहवाल सादर केला. त्यानंतर औचित्याच्या मुद्द्यामध्ये सना मलिक यांनी विवाहित महिलांना त्यांच्या नावामध्ये विवाहानंतर आईच्या नावाऐवजी सासरच्या नावाचा उल्लेख करण्याची मुभा देण्याबाबत कायदेशीर बदल करण्यात यावा अशी सूचना केली. बबनराव लोणीकर यांनी मराठवाडा वॉटर ग्रीडच्या थकीत देयकांच्या योजनांचा आणि सणासुदीनिमित्त पाणीपुरवठा नियमित करण्याबाबत मुद्दा उपस्थित केला. त्यानंतर पुन्हा लक्षवेधीचं कामकाज घेण्यात आलं. राहुल आहेर यांनी नाशिक जिल्ह्यातल्या पाणी टंचाईबाबतचा मुद्दा उपस्थित केला. त्यावर पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी पाणीपुरवठा योजनांचं लेखापरीक्षण करून त्रुटी आढळून आल्यास दोषी अधिकाऱ्यांवर कारवाईचं आश्वासन दिलं. वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या फसवणूक प्रकरणी गुन्हा नोंद करून कारवाई करण्याचं आश्वासन पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिलं. उमरेडमध्ये कोल यार्डमुळे होणारं प्रदूषण कमी करण्यासाठी केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळासह राज्य सरकार समन्वय साधून काम करेल असं आश्वासन पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी दिलं. संजय मेश्राम यांची लक्षवेधी होती. चंद्रकांत नवघरे आणि अन्य सदस्यांच्या पीओपी गणेश मूर्तीबाबतच्या लक्षवेधीला उत्तर देताना पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी पीओपीमुळे होणाऱ्या प्रदूषणाबाबत वैज्ञानिकांच्या मदतीने चौकशी केली जात असल्याचं सांगितलं. गणेश मूर्ती विसर्जनाबाबत कृत्रिम तलावासह अन्य उपाययोजना करण्याबाबत निर्णय घेतला जात आहे. याबाबत मागील 2 वर्षांपासून मुख्यमंत्री स्तरावर बैठका घेतल्याची माहिती त्यांनी दिली. बनावट पनीरबाबत विक्रम पाचपुते आणि अन्य सदस्यांच्या महत्वाच्या लक्षवेधीला उत्तर देताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत बैठक घेऊन नकली पनीरबाबत आवश्यक तिथे कायद्यात दुरुस्ती करू तसंच प्रयोगशाळेसाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याबाबत घोषणा केली. गोपीचंद पडळकर यांनी सांगली जिल्हा बँक नोकर भरती तसंच मानगंगा सहकारी कारखान्याबाबत उपस्थित केलेल्या मुद्द्यावर गृहराज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी उत्तर दिलं. त्यानंतर राज्याच्या सन 2025-26 या वर्षाच्या अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चेला सुरुवात करण्यात आली. या चर्चेत माजी मंत्री अमित देशमुख, प्रवीण दटके, वरुण सरदेसाई, राजेश क्षीरसागर, बाबाजी काळे, सुलभा खोडके, संजय मेश्राम, दिलीप लांडे, सुधीर मुनगंटीवार, सिद्धार्थ खरात, राजेंद्र गावित, सना मलिक, विश्वजित कदम, सुरेश धस, विजय शिवतारे आदी सदस्यांनी भाग घेतला. हे समालोचन वाचून पूर्ण होत असताना विधानसभेत अर्थसंकल्पावर चर्चा सुरू होती.
विधानसभेच्या आजच्या कामकाजाचं समालोचन आपण ऐकलं. लेखन केलं होतं किशोर आपटे यांनी. आणि आता ऐकूया विधान परिषदेच्या आजच्या कामकाजाचं समालोचन. लेखक अनुराग कांबळे, वाचक स्वर रश्मी पाटकर.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात येणाऱ्या तांत्रिक परीक्षांसाठीची पुस्तकं मराठीत उपलब्ध नसल्यानं ती मराठीत तयार करण्याचा कालबद्ध कार्यक्रम तयार करण्यात येईल आणि त्या परीक्षा मराठीत घेण्यात येतील, अशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. शक्तीपीठ महामार्ग राज्याच्या हिताचा असून तो राज्य सरकार करणारच, पण तो लादण्यात येणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्पष्टोक्ती. रेडी रेकनरच्या दरात 10% वाढ होणार असल्याची माहिती खोटी असून असा कुठलाही निर्णय झाला नसल्याची महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. ही होती विधान परिषदेची आजच्या कामकाजाची काही क्षणचित्र. विधान परिषदेचं कामकाज बुधवारी सकाळी 10 वाजता विशेष सभेनं सुरू झालं. यावेळी विरोधी आणि सत्ताधारी पक्षांकडून मांडण्यात आलेल्या ठरावावर सदस्य शशिकांत शिंदे, अभिजित वंजारी, विक्रम काळे, सदाभाऊ खोत, राजेश राठोड आदी सदस्यांची भाषणं झाली. दुपारी 12 वाजता सभागृहाची नियमित बैठक सुरू झाली. सभापती राम शिंदे यांनी प्रश्नोत्तराचा तास पुकारला. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात येणाऱ्या तांत्रिक परीक्षांसाठीची पुस्तकं मराठीत उपलब्ध नसल्यानं ती मराठीत तयार करण्याचा कालबद्ध कार्यक्रम तयार करण्यात येईल आणि त्याही परीक्षा मराठीत घेण्यात येतील, अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. सदस्य मिलिंद नार्वेकर यांनी उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नांच्या उत्तरादाखल ते बोलत होते. सवलत मूल्याच्या प्रतिपूर्तीपोटी मिळणाऱ्या निधीमधून राज्य परिवहन कर्मचाऱ्यांचं वेतन अदा करण्यात येतं. प्राप्त निधी पुरेसा नसल्याने एसटी कर्मचाऱ्यांचे, अधिकाऱ्यांचे पीएफ आणि ग्रॅच्युइटीची रक्कम भविष्य निर्वाह निधी विश्वस्त मंडळाला आणि उपदान निधी विश्वस्त मंडळाला रुपये 2214 कोटी 47 लाख अदा करणं बाकी आहे, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. सदस्य परिणय फुके यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर ते उत्तर देत होते. परंतु मंत्र्यांनी दिलेल्या उत्तरामुळे समाधान न झाल्याने विरोधकांनी सभात्याग केला. यानंतर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ छत्रपती संभाजीनगर यांचा वर्ष 2020-2021 या वर्षाचा स्वतंत्र लेखा परीक्षण आणि सन 2021-2022 या वर्षाचा वार्षिक लेखा अहवाल सभागृहाच्या पटलावर ठेवला. तर उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी विविध संस्थांचे वार्षिक लेखे अहवाल सभागृहाच्या पटलावर ठेवले. प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींना पर्याय मिळावा यासाठी ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना करण्यात आली असून त्या समितीचा अहवाल येईपर्यंत प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींच्या वापराला मुदतवाढ मिळावी अशी विनंती मुंबई उच्च न्यायालयाकडे करण्यात येईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी महाराष्ट्र विधान परिषद नियम 289 अंतर्गत उपस्थित केलेल्या मुद्द्याला ते उत्तर देत होते. गणेशोत्सव हा पारंपरिक पद्धतीनेच साजरा व्हावा अशी सरकारची भूमिका असून दुसरीकडे पर्यावरणाची हानी होणार नाही याकडेही लक्ष दिलं पाहिजे, असंही मुख्यमंत्र्यांनी अधोरेखित केलं. जोगेश्वरी पूर्व इथल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ट्रॉमा केअर सेंटरमध्ये अतिदक्षता विभाग वैद्यकीय कर्मचारी आणि अधिकारी उपस्थित नसल्याची गंभीर बाब असून त्या कंत्राटदाराला ही सुविधा उपलब्ध करून देण्याचं कंत्राट दिलं होतं, त्याचं नूतनीकरण करण्यात येईल, असं निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. सदस्य मिलिंद नार्वेकर यांनी महाराष्ट्र विधान परिषद नियम 93 अंतर्गत उपस्थित केलेल्या सूचनेवर मुख्यमंत्र्यांनी हे निवेदन दिलं. शक्तीपीठ महामार्ग राज्याच्या हिताचा असून तो राज्य सरकार करणारच, पण तो लादण्यात येणार नाही, अशी स्पष्टोक्ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. वर्धा, यवतमाळ, सांगली इथल्या हजारो शेतकरी या महामार्गाच्या बाजूने असल्याचंही फडणवीस म्हणाले. कोल्हापुरातील शेतकऱ्यांनी आझाद मैदानात शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी आणलेल्या मोर्चाबद्दल बोलताना त्यांनी ही माहिती दिली. शक्तीपीठ महामार्ग हा फक्त आस्थेच्या केंद्रांना जोडण्याचा प्रयत्न असून विदर्भ आणि मराठवाड्याला पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाशी थेट जोडण्याचा निर्धार आहे. समृद्धी महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग आणि पूर्ण होत असलेला मुंबई गोवा महामार्ग पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्रात एक इंटिग्रेटेड कॉरिडॉर तयार होईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. रेडी रेकनरच्या दरात 10% वाढ होणार असल्याची माहिती खोटी असून असा कुठलाही निर्णय झाला नसल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. सदस्य सुनील शिंदे यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात ते बोलत होते. मुंबईतील एकाच ठिकाणी बहुमजली झोपडपट्टी पुनर्वसन आणि साध्या घरांच्या किमतीत फरक असून रेडी रेकनरच्या माध्यमातून त्यांच्यावर अन्याय होऊ दिला जाणार नाही. 1 एप्रिल रोजी हा दर घोषित केला जाणार असून त्याआधी लोकप्रतिनिधींना त्यात काही बदल अथवा सूचना करावयाच्या असतील तर त्या करता येतील, असंही मंत्री बावनकुळे यांनी सांगितलं. गडचिरोली राईस मिल घोटाळ्यात सहभागी असलेल्या एकाही आरोपीची गय केली जाणार नाही. तसंच या गुन्हेगारांवर संघटित गुन्हेगारीसाठी लावण्यात येणाऱ्या मकोका कायद्यानुसार कारवाई करता येईल का याचीही चाचपणी करण्यात येईल, अशी माहिती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिली. सदस्य अभिजित वंजारी यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधी सूचनेच्या उत्तरादाखल ते बोलत होते. हा संपूर्ण प्रश्न अतिशय गंभीर असून उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी या विषयावर विशेष बैठक बोलवण्याचं जाहीर केलं असून त्यामध्ये घोटाळे रोखण्यासाठी काय उपाययोजना करता येतील याची चर्चा करण्यात येईल, असंही ते म्हणाले.
विधान परिषदेच्या आजच्या कामकाजाचं समालोचन आपण ऐकलं. लेखक होते अनुराग कांबळे, वाचक स्वर रश्मी पाटकर. आजचं विधिमंडळ समालोचन श्रोतेहो आपण ऐकलं आकाशवाणी महाराष्ट्राच्या मुंबई केंद्राच्या अस्मिता वाहिनीवरून तसंच AIR Marathi.